येणाऱ्या 28 तारखेला मी सर्व जनतेला एवढं सांगतो, माझ्या मागील 5 वर्षाच्या काळात जे जे लोक, जे जे कार्यकर्ते माझ्याशी भेटले, माझा स्वभाव आवडला, मी कधी बी मिस कॉल केला तर फोन करत होतो, समोर आल्यानंतर डायरेक्ट फोन लावतो, ओपन फोन करून लावतो. हा सगळा माझा विश्वास बघून एवढंच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगतो, आपण माझ्यासोबत येणाऱ्या 28 तारखेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तर अनेक आपण नव्याने गोरगरिबाची जनतेची सेवा करू आणि तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिला तर खरोखरच अनेक आपण जोमाने कामाला लागू. त्याकरता सगळ्यांना 28 तारखेला ओम गार्डन येथे राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजितदादा पवार, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आपण 28 तारखेला 10 वाजता ओम गार्डन येथे आपण पक्षप्रवेश सोहळा करत आहोत. त्यानंतर माझं संपर्क कार्यालय याचंही अजितदादाच्या हातानं उद्घाटन करायचं आहे. त्याकरता सगळ्याला सांगतो, अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे साहेब आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी 28 तारखेला प्रवेश करण्याकरता उपस्थित राहावं. त्याकरताच तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी राहिल्या तर सगळ्याची आपल्याला मिळून मिसळून काम करता येईल, असे आवाहन मी सगळ्याला माझ्या फेसबुक माध्यमातून करतो. नमस्कार.